गुरुवार 5 रोजी सकाळी 5:45 वाजेच्या सुमारास राजाराणी एक्सप्रेसमध्ये मनमाड ते खेरवाडी या स्थानकांदरम्यान प्रवाशांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाली. प्रवाशांकडून प्राप्त माहितीनुसार राजाराणी एक्सप्रेसला महापरिनिर्वाण दिनानिमित्त मराठवाडा, नांदेड या भागातून येणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी होती. मुंबईकडे निघालेल्या या गाडीने मनमाड स्टेशन सोडल्यानंतर 20 ते 25 जणांच्या सशस्त्र टोळक्याने मोबाईल चोरी गेल्याचा बहाणा करत अन्य प्रवाशांना मारझोड करण्यास सुरुवात केली. सदरील युवकाची टोळी ही नांदेड येथून बसले असल्याचे प्रवाशांनी सांगितले. या हल्ल्यामध्ये दोन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. युवकाच्या टोळीकडे धारदार शस्त्र, गावठी पिस्तूल असून संबंधित युवकांची टोळी ही चोर असल्याचा संशय या रेल्वे बोगीतील प्रवाशांनी व्यक्त केलाय. या घटनेनंतर प्रवासी संतप्त होऊ लागल्याने हल्लेखोरांनी गाडीची साखळी ओढून गाडी थांबवली आणि घटनास्थळावरून पलायन केले. घडलेल्या प्रकारामुळे चिडलेल्या प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर तब्बल 1.5 तास गाडी थांबवून धरली होती. दरम्यान नाशिक रोड येथील रेल्वे सुरक्षा दल तसेच स्थानिक पोलीस यांनी तत्काळ धाव घेत प्रवाशांची समजूत काढली. त्यानंतर सकाळी 8:45 वाजता गाडी मुंबईकडे रवाना झाली. लोहमार्गावर गाडी बराच वेळ अडकून पडली असल्यामुळे रेल्वे वाहतुकीचा देखील मोठा खोळंबा झाला होता.
ते नांदेडहून गाडी निघाली, राजा राणी. आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो, आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण पोहत होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं. मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले त्या.